बदलत्या काळानुसार आणि वातावरणामधील होणाऱ्या आमूलाग्र बदल हे लक्षात घेता नव्यानं अनेक आजार सध्या फोफावत आहेत. यासारख्या आजारांच्या बरोबर त्या आजारांवरती योग्य निदान होणं गरजेचं आहे आणि असे असताना त्याप्रमाणे आरोग्य सेवेमध्ये देखील बदल होणं गरजेचं आहे. ही गरज लक्षात घेता शिक्रापूर येथील माऊलीनाथ हॉस्पिटलचे संचालक doctor Pawan Sonawane, doctor Ajinkya Tapkir, doctor Sayali Tapkir, doctor Manjiri Sonawane यांनी माऊलीनाथ हॉस्पिटल शिक्रापूर या ठिकाणी सुसज्ज असे हॉस्पिटलची उभारणी केली आहे. तर आजारांमध्ये अनेक बदल होत असताना डॉक्टरांकडनं रुग्णांना चांगली सुविधा मिळावी असं प्रतिपादन केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी यावेळी केलंय. शिक्रापूर येथील माऊलीनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या अत्याधुनिक अतिदक्षता विभाग आणि शस्त्रक्रिया विभागांचं उद्घाटन नुकतंच केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे तसेच शिरूरचे माजी आमदार अशोक पवार, माजी आमदार जगदीश मुळीक, सरपंच रमेश गडदे, उपसरपंच पूजा भुजबळ, रांजणगाव देवस्थानच्या अध्यक्षा स्वाती पाचुंदकर, उद्योजक हरीश येवले, भाजप किसान आघाडीचे सचिव जयेश शिंदे, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बंडोपंत नवले, प्रशांत सासवडे, भीमराव गलांडे तसेच संदीप तुपे, माऊलीनाथ हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर पवन सोनवणे तसेच doctor Ajinkya Tapkir, doctor Sayali Tapkir, doctor Manjiri Sonawane, doctor Deepak Patil, doctor Akash Somvanshi, doctor Ujjwala Hake, doctor Ankush Lawande, doctor Kanchan Sathe, doctor Vishal Sathe, doctor Chetan Kolte तसेच डॉक्टर रवींद्र टेमगिरे, रोहित खैरे, राजेंद्र मांढरे, त्रिनयन कळमकर, सूरज चव्हाण, बाळासाहेब भोसले, बाळासाहेब गलांडे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी पुण्यामधील ससून सारख्या हॉस्पिटल राज्यामध्ये उभारणं गरजेचं आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमामधनं ते करण्यात यावं अशी मागणी माजी आमदार अशोक पवार यांनी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्याकडे केली आहे. शिक्रापूर या मध्यवर्ती ठिकाणी अत्यावश्यक सुविधा होणं गरजेचं होतं आणि ही कमी माऊलीनाथ हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अजिंक्य तापकीर आणि डॉक्टर पवन सोनवणे यांनी पूर्ण केली आहे. तर सुसज्ज सर्व सोयी सुविधांनी युक्त असे I C U bed, operation theatres, Pune सारख्या उच्च श्रेणीमधील औषध उपचार आणि ऑपरेशन या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आता पुण्यामध्ये जाऊन घेण्यात येणारे उपचार माऊलीनाथ हॉस्पिटल शिक्रापूर या ठिकाणीच उपलब्ध होणार आहेत. तर लवकरच शंभर बेड्सचे हॉस्पिटल उभारणार आहोत असं डॉक्टर पवन सोनवणे यांनी म्हटलं. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक माऊलीनाथ हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर पवन सोनवणे यांनी केलंय, तर आभार डॉक्टर अजिंक्य तापकीर यांनी मानले आहेत.
पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.